लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालय येथे पार पडला आहे. या कार्यक्रम प्रसंगी राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी मंत्री बबनराव घोलप, कोपरगाव तालुक्याचे amdarashutoshkale तसेच सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवडणूक प्रचारासंदर्भात मार्गदर्शन सूचना केल्या, तर उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांनी आपल्या कामाचा लेखाजोखा उपस्थितांना सांगितला. तर आमदार काळे यांनी आमच्या बाजूने पुरेपूर प्रचार करून करू, परंतु या ठिकाणी काही माणसांची कमतरता जाणवत आहे, ती माणसे का नाही आली, उमेदवार लोखंडे यांनी याची काळजी घ्यावी. कोल्हेंचे नाव न घेता काळेंनी भाजपाच्या महिला प्रदेश सचिव व तालुक्याचे माजी आमदार सौ snehalatakolhe यांच्यावर निशाणा साधत आमच्या जे पोटात आहे असते तेच जिभेवर असते असे म्हणत खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचारासाठी प्रचारासाठी आपण व आपले कार्यकर्ते मागे न राहता जोमाने कामाला लागले आहे असे सांगितले आहे. मात्र आजच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी माजी आमदार सौ snehalatakolhe यांच्या अनुपस्थितीने अनेक चर्चेला उधाण आले आहे.
गांधीजीच्या पुतळ्यावर आंदोलन करून या ठिकाणी वीस चोवीस रुपये पाच पैसे निर्णय करण्याची भूमिका या खासदार सदाशिव लोखंडेंची. आणि म्हणून मला असं वाटतं या मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघ सर्वांचं ऐकून सर्वांचं काम करण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली.
लोकांनी गोडसेबद्दल जो सांगितलं, गोडसेबद्दल ते एवढे खूप आहेत पायांच्या पायांच्या एवढे हे
आणि म्हणून सर्वांना वाटतं की काही चुका झाल्या असतील त्या सुधारण्याचा माझी भूमिका आहे.
बरोबर आहे ना? मी केलं म्हणलं तुम्ही घेऊ नका यार.
आणि म्हणून मी कार्यकर्त्यातला आमदार होतो, कार्यकर्त्याचा खासदार आहे, म्हणून भागणार आहे किंवा चुका झाल्या चुका झाल्या तरी आम्ही मान्य करू.
तुम्ही काय आता ज्यामुळे दोन भेट आले समोर ते बरोबर आहे. हा अजून तुम्ही बायको माहिती ना
पुढच्या काळामध्ये ज्या ज्या करण्याची भूमिका असेल आणि ते घाटमाथ्याच्या पाण्याचं खासदार म्हणून आपल्या बरोबर साईबाबांच्या आशीर्वादाने तो प्रकल्प.
ते स्विमिंग पूल स्विमिंग पूल कोरेगाव मध्ये अजून काय पाहिजे? सगळ्यात जास्त मताधिक्य मिळेल असा मला विश्वास आहे. आणि मला वाटतं की कारण याच्या याच्या पुढच्या दृष्टीने त्याचा आपल्याला चांगले सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. म्हणून माझी सगळं सर्वांना विनंती आहे, किंतु परंतु आता मनात ठेवू नका. आपल्याला देशभरातलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे आदरणीय मोदीमय झालेलं आहे आणि आपला खासदार निवडून देताना तो आदरणीय मोदी साहेबांना मतदान आपण करणार आहोत आणि ते आपण तेरा तारखेला करावं. धनुष्यबाणावर आपण त्या ठिकाणी पुढे बटन दाबावं अशी विनंती करतो.
अजून एक निर्णय झाला आज. मुला मुलींच्या नावापुढे आईचं नाव, मग वडिलांचं नाव. आजपासून.
आजपासून निर्णय झाला. आता
हम्म.
मुला मुलींच्या पुढे आईचं नाव लिहायचं आणि मग वडिलांचं नाव लिहायचं. आम्ही सुद्धा आमच्या पुढे आमच्या आईचं नाव लिहायला सुरुवात केली आहे.
त्यामुळे आता पुन्हा उद्या काही ठिकाणी असा प्रश्न निर्माण होऊ नये, वादाचा मुद्दा. मी म्हटल्याप्रमाणे काही ठिकाणी असे अदृश्य
काही लोक काही दिसना, असं मला तर काही दिसत नाही. तसे काही लोक आहेत इथं, ते लक्ष खरं म्हणजे आपण साहेब दिलं पाहिजे. आताच आहे तर काही लोक दिसत नाही, ते काय करायला पाहिजे? हे ऐकलं काहीतरी बोटात एक बोटात एक असं आमचं नाही, पार्टीत वार करणारे नाही. काय म्हणजे ते चाललंय तुम्हाला तर बघा, काय आम्ही जास्त काय बोलणं उचित होणार नाही, तुम्ही बघायचंय काय करायचं. पण आम्ही एकदा ठरवलं तर त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती का मागं कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हटत नाही. म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना त्या ठिकाणी सर्वांना देऊ का शब्द
हात वर करा, हात वर करा, हात वर.
कामाने सर्वांनी हात वर करून सांगा, आता आपण कामाला लागणार आहे, म्हणजे लागलेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण मतदान करून देण्यासाठी प्रयत्न करू.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.